सर्वप्रथम माझं नाव रेखा रेडकर, श्रीवल्ली फाउंडेशनची मी अध्यक्ष आहे. आमची जी संघटना आहे ती महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं, सक्षमीकरण करणं, कायद्याचा अनुभव करून देणं, त्यांना नॉलेज देणं, हे सगळं काम करत असते. तर विषय असा आहे की आम्हाला इथं मंडप लावायचा आहे. तर गुप्त रोडला जसं तुम्ही बघू शकता, आता दिवाळीचा सण आहे, जागोजागी मंडप लावण्यात आलेला आहे. तसं आम्हाला इथे मंडप लावायचे की जेणेकरून माझ्या महिला ज्या आहेत, ज्या आमच्या श्रीवल्ली फाउंडेशनच्या, त्यांना रोजगार त्यांना दाखवायचा, त्यांना त्यातलं काही हुनर दाखवायचं, त्यामुळे ती लोक मंडप लावायची त्यांनी मागणी केली. तर म्हटलं ठीक आहे, आपण लावूया. आता विषय असं झालाय की काल आम्ही जेव्हा मंडप इथे फक्त बघण्यासाठी आलो, इकडे एक फुलवाली आहे या भागामध्ये गुप्ते रोडच्या, ती मला बोलते डायरेक्टली, जेव्हा सुरुवात केली, तुम्ही आम्हाला कसं काय काढू शकता, हे करू, एकदम तन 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 जोर जोरात मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत बोलायला लागली. बोलते की आम्ही इकडनं निघणार नाही, आम्ही इथे 50 वर्ष झाल्यापासून राहतोय, आम्ही हप्ता देतो, तुम्ही आम्हाला कसं काय काढू शकता. ही अशा प्रकारे भाषा केली जाते इथे. आणि बोलता आम्ही बघतो तुम्ही कसं काय काढू शकता म्हणून. आज गेले 20 वर्ष आज मराठी माणसाला इथे बिझनेस करायला मिळत नाही. इथे अगर कुठे गाडी लावायचं कोणाला गाडी लावता येत नाही. आणि आज हे लोक 20-20 वर्ष हे लोक जागा अडवून बसलेले आहेत. जागा ही परमनंट मिळते कशी? हे मिळायला नाही पाहिजे, हे बंद आहे. कारण माझ्या मराठी लोकांना इथे आज बिझनेस करायचं म्हटलं तर अशा लोकांशी आज भिडावं लागतंय. आज पोलिसांना ऐकायला मागे नाही, नगरपालिकेला ऐकायला मागे नाही, त्या लोकांना स्वतःचे पेट्रोल टाकून घेतात. एवढ्या पद्धतीने ते लोक उतरलेले आहेत. हे वाढलं कशामुळे?
तुम्ही पालिकेची परमिशन घेतली होती का?
आम्ही याची परमिशन म्हणजे आम्ही पत्रव्यवहार केले, आमच्याकडे सगळं लेटर आहे. ओके, आम्हाला लावण्यासाठी पण त्यांनी सांगितले, मंजुरी दिली, 1200 रुपये पावती फाडलेली आहे आम्ही याची. ओके, आणि त्याच्यावरती आम्ही आले, अतिक्रमणवाले सगळे आलेले आहेत, पोलीस आलेले, 6-6 7-7 पोलीस इथे आलेले आहेत, परंतु त्या महिला ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. इकडे फक्त ओव्हर ऍक्टिंग करतात आणि नाटक करत बसलेले आहेत.
स्टॉलवाल्यांना परमिशन दिलेले आहे, त्यांच्या त्या पॉईंटवर जागा अलॉट केलेली आहे. तिथे त्यांना आधी मी बघितलं, आम्हाला इथं परमिशन भेटले. मी तिथे फेरीवाल्यांना हटवायला गेलो तर ते फेरीवाले रागाने त्यांच्या अंगावर रॉकेल ओतून घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी. त्याच्यानंतर मी त्यांच्याकडनं परमिशन बघितली की परमिशन तुम्हाला नक्की कुठे आहे. परमिशन मी बघितली, तिथं परमिशन आहे, तिथं मी त्यांना जागा द्यायला तयार आहे. तिथं मी ऍडजस्टमेंट केलं फेरीवाल्यांना, बाकी काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांना ते जागा तिथे नाही, कारवाई होते ना. आमच्याकडे आज आलंय, आम्ही आज शास्त्रीनगर हॉस्पिटलला आमच्या टपऱ्या तोडत होते कंपाऊंडच्या, तिथं आमचं ते 3 वाजले आम्हाला तिथे. त्याच्यानंतर इथं आम्ही आलो, इथं त्यांना सांगितलं आता आम्ही कारवाई करत होतो, पण त्यांची जागा तिथं अलाउड आहे, तिथं आम्ही द्यायला तयार आहे त्यांना जागा.